नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपली जन्मपत्रिका, कुंडली यामध्ये काही दोष असेल, वाईट काळ चालू असेल तर स्वामी महाराज तो बदलू शकतात का? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की स्वामी महाराज आपली पत्रिका बदलू शकतात का? बऱ्याच वेळेला आपल्याला जीवनामध्ये यश मिळत नाही, सततचे आजारपण असते, कामे अडून राहतात, लग्न जुळत नाही, मुले होत नाही. तर अशा वेळेला आपल्याला शंका येते की आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असावा, तर एखाद्या ज्योतिषाला पत्रिका दाखवावी. मग ज्योतिषाने आपल्याला कुंडलीमध्ये काही दोष सांगितला तर आपण घाबरूनही जातो की माझी पत्रिका दोषपूर्ण आहे आणि त्यामुळेच माझी काही कामे होत नाहीत, माझे नशीबच खराब आहे असे बोलले जाते. आपली कुंडली म्हणजे आपले पूर्वकर्मांचे प्रतिबिंबच आहे. माणसाला भविष्याची भीती वाटते म्हणून तो एखाद्या उपायासाठी ज्योतिषाकडे जातो. ज्योतिषशास्त्र हे मार्गदर्शन करू शकते, पण ते अंतिम सत्य नाही. एखादी समस्या समजून घेण्यासाठी ज्योतिषाकडे जाण्यास हरकत नाही. ज्योतिषाकडे आपण जातो तेव्हा आपल्याला तो काही उपाय, पूजा सांगतो, पण ज्योतिषी आपल्या पत्रिकेतून एखादा दोष समूळ घालवू शकत नाही. कोणतीही पूजा फक्त कर्मकांड म्हणून केली तर तिचा फारसा उपयोग होत नाही. ती श्रद्धेने केली तर ती अधिक फलदायी ठरते. नुसती पूजा करून आपले कर्म चांगले नसेल तर तिचा फायदा होत नाही. एखाद्या पूजेमुळे आपल्या परिस्थितीमध्ये थोडा बदल होऊ शकतो, पण आपली कर्मही त्यास पूरक असली पाहिजेत. नशिबाला दोष देऊन काहीही बदलणार नाही. फक्त कुंडलीकडे पाहून संकटे येणारच असे मानणे चुकीचे आहे. स्वामी म्हणतात, आम्ही अनादी अनंत आहोत. आमची नित्यसेवा करणाऱ्या भक्ताची कुंडली बदलून त्याचे भोग निवारण करतो. याची ज्याला जाणीव आहे तो भविष्य कुंडली वगैरे भानगडीत न पडता आमच्या नामस्मरणामध्ये रमून जाईल, कारण त्याला गुरूंच्या वास्तव्याची जाणीव असल्याने तो आमच्यावर सर्व भार टाकेल आणि आम्ही अभिवचन दिल्याप्रमाणे खात्रीने त्याचा योगक्षेम पाहू. म्हणूनच फक्त कुंडलीवर अवलंबून राहण्यापेक्षा आपण स्वामींच्या शिकवणीप्रमाणे सत्कर्म करणे आणि भक्ती करणे महत्त्वाचे आहे. भगवद्गीता ही सांगते की तुमच्या नशिबाचे नियंत्रण फक्त ग्रहांकडे नाही, तर तुमचे कर्म आणि ईश्वर भक्तीकडेही आहे. स्वामी आपल्या भक्तांची जन्मपत्रिका नक्कीच बदलू शकतात. स्वामी आपल्या भक्ताला तशी बुद्धी देऊन स्वतः एखादी सेवा घडवून घेतात, ज्याने त्यांच्या भक्तांचे दोष कमी होतील. गुरु सानिध्यात असणाऱ्या शिष्याची पत्रिका कितीही वाईट असू द्या, जर शिष्याने गुरुसेवा ही ईश्वर सेवा समजून केली तर गुरूंचे त्याच्या पत्रिकेवर संपूर्ण नियंत्रण राहते. सामान्य मनुष्य किंवा ज्योतिषी त्यामध्ये बदल करू शकत नाही. जसे ड्रायव्हरला गाडी कुठेही थांबवता येते, कारण ब्रेकवर त्याचे नियंत्रण असते, पण प्रवाशाचे ते नसते. तसेच या सद्गुरूंच्या शक्तीचे आहे. म्हणून गुरूंचा अधिकार आणि आधार हा ईश्वरापेक्षाही मोठा असतो. शिष्यांनी गुरूंना केव्हाही कुठूनही हाक मारली तरी गुरु त्याच्या मदतीला धावून जातातच, पण आपल्या हाकेमध्ये ती श्रद्धा आणि आर्तता असावी. स्वामींच्या चरित्रातही आढळून येते की अनेकदा स्वामींनी अशक्यही वाटणाऱ्या गोष्टी शक्य केलेल्या आहेत. श्री स्वामीचरित्र सारामृतातील अध्याय 19मध्ये असा उल्लेख आहे की स्वामींचे भक्त तात्या भोसले यांचे मरण स्वामींनी चुकवले होते. जन्ममृत्यू ज्यांच्या हातात आहे त्यांच्यासमोर आपल्या पत्रिकेतील दोष ही काय चीज आहे?
श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामध्ये सुद्धा असा उल्लेख आहे की भक्ताच्या पत्रिकेमध्ये शुभफल देणारे एकमेव श्रीपाद प्रभू आहेत. त्यांच्या चरित्रातील एका प्रसंगामध्ये असा उल्लेख आहे की एकदा शनी महाराज हे श्रीपाद श्रीवल्लभांना म्हणतात की हे प्रभू, आपण साऱ्या जगाचे नियंत्रण करणारे आहात. तुमचा भक्त असलेल्या शंकर भट्टाला आजपासून साडेसातीचा प्रारंभ होत आहे. या विश्वामध्ये अनेक प्रकारचे कष्ट आहेत, ते मी त्याच्या अनुभवास आणेन. तेव्हा करुणासागर श्रीपाद प्रभू असे म्हणतात, अरे शनिश्चरा, तू कर्मकारक आहेस. जीवांना कर्मफलितांचे अनुभव करवून त्यांना कर्मविमुक्त करतोस. तू तुझ्या धर्माला अनुसरून कर्तव्य कर. आश्रित जनांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. म्हणून शंकर भट्टाला मी तुझ्यापासून झालेल्या कष्टकाळात सहाय्य करून कशी सुटका करून देतो ते तू बघ. आणि याच प्रसंगामध्ये पुढे उल्लेख असा आहे की श्रीपाद प्रभूंच्या कृपेने शंकर भट या संकटातून आठव्या दिवशीच मुक्त झाले. दुसऱ्या एका प्रसंगामध्ये असा उल्लेख आहे की श्रीपाद प्रभूंनी आपल्या आजोबांचा मरणयोग नारळाचे तुकडे करून टाळला होता. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रातील अध्याय 22मध्ये असा उल्लेख आहे की मनुष्य त्याचे पूर्वजन्मकृत प्रारब्ध गणिताने योग्य अशा ग्रहसंपुटीने घेऊन जन्माला येतो. ग्रह हे माणसावर द्वेष भावना किंवा प्रेमभावना ठेवत नाहीत. त्या ग्रहातून निर्माण झालेल्या विविध किरणांनी, विविध स्पंदनांनी त्या त्या काळी त्या त्या प्रदेशात त्या विशिष्ट जीवांना इष्ट किंवा अनिष्ट फल मिळतात. अनिष्ट फळाच्या परिणामापासून दूर जाण्यासाठी त्या किरणांना आणि स्पंदनांना दूर करावे लागते. हे आपण मंत्रतंत्र, ध्यानधारणा, प्रार्थना किंवा योगशक्तीने साध्य करू शकतो. पूर्वजन्मकर्म अत्यंत प्रबळ असेल तर हे उपाय काहीच करू शकत नाही. अशा परिस्थितीत श्रीपाद प्रभूच आपली भाग्यरेषा बदलून टाकू शकतात. याप्रमाणे आपली भाग्यरेषा बदलून टाकण्यासाठी आपल्याकडून दुसऱ्यासाठी काही ना काही चांगले काम होणे आवश्यक आहे. सृष्टीच्या कार्यात किंवा कर्मदेवतेच्या कार्यामध्ये श्रीपाद प्रभू अनावश्यक दखल देत नाहीत, पण भक्तांची तीव्रता श्रीपाद प्रभूंना हलवून सोडते आणि योग्य उपाय सांगण्यास प्रेरित करते. श्रीपाद प्रभूंनी कल्पना केलेल्या ज्योतिषशास्त्रानुसार 1000 वर्षानंतर घडणाऱ्या घटना ते आत्ताच घडवू शकतात. श्रीपाद प्रभूंना देशकाल त्यांच्या इच्छेप्रमाणे बदलता येतो. थोडक्यात काय तर श्रीपाद प्रभू किंवा श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्तांचे मरणयोगही चुकू शकतात, त्यांची पत्रिका निश्चितच बदलू शकतात. जर आपल्यावर स्वामींची कृपा झाली तर आपल्या आयुष्यामध्ये कोणताही ग्रह, कोणतेही नक्षत्र, कोणतीही वाईट शक्ती काहीही बिघडवू शकणार नाही. त्यामुळे नको तिकडे समोर जाऊन डोके आपटण्यापेक्षा स्वामींसमोर डोके टेका आणि स्वामींची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. स्वामी सर्व काही ठीक करतील, कारण स्वामींचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निसर्ग ज्यांच्या हातात आहे त्यांच्या पायाशी आपण आहोत. यापेक्षा आपले परमभाग्य दुसरे काय असू शकते? जे संपूर्ण सृष्टीचे चालक, मालक, पालक आहेत अशा स्वामींचे जर आपण भक्त असू तर आपल्या पत्रिकेत कितीही कुंडली दोष असेल तरी आपण त्याचा बाऊ करत बसू नये, घाबरून जाऊ नये. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवून त्यांना शरण जावे, त्यांची सेवा करावी, नामस्मरण करावे. स्वामींच्या आशीर्वादाने आणि आपल्या सत्कर्मांमुळे कोणतेही ग्रहदोष सौम्य होऊ शकतात.
त्यामुळे नशिबाला दोष देऊन निष्क्रिय बसू नये. चांगले कर्म आणि स्वामींच्या सेवेने परिस्थिती नक्कीच बदलता येते यावर विश्वास ठेवावा. कुंडलीमध्ये दशा, महादशा, साडेसाती किंवा कोणतेही वाईट योग असू दे, जीवनामध्ये अडचणी येत असेल तरीही धैर्य ठेवावे. स्वामी सदैव पाठीशी आहेत यावर विश्वास ठेवून सतत चांगले कर्म करत राहावे. स्वामींचे नामस्मरण करावे, त्यांची सेवा उपासना वाढवावी. कोणत्याही दोषांचे निवारण करण्यासाठी कलियुगामध्ये नामस्मरण, सेवा उपासना हे अत्यंत प्रभावी साधन मानले जाते. आपल्या कुंडलीवर जर स्वामींचा प्रभाव असेल तर ज्योतिषापेक्षा स्वामींची सेवा आणि नामस्मरण जास्त प्रभावी ठरेल. आपल्या कुंडलीतील दोष, वाईट काळ हे सर्व पाहायला स्वामी महाराज आहेत. आपण फक्त त्यांना शरण जाऊन त्यांची मनोभावे सेवा करावी. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वामींचे पाय घट्ट पकडून ठेवावेत. काळही ज्यांच्या हातामध्ये आहे असे आपले स्वामी महाराज आपली जन्मपत्रिका, कुंडली यातील दोष, वाईट काळ हे सर्व काही बदलू शकतात. शेवटी असे म्हणावेसे वाटते की फिरतात ग्रह तुमच्याभोवती जणू फुलांची माळ, सहज खेळतात त्यांच्या संगे अगदी चेंडू समान, पुसुनी कर्म जनांचे करता तुमच्याच सेवेस लायक, साऱ्यांनीच मानले आहे तुम्हीच खरे ब्रह्मांड नायक. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.